Hello friends, welcome back to my channel. आज आपण बघणार आहोत माझे आवडते शिक्षक मराठी निबंध. चला तर मग सुरू करूया आजच्या या व्हिडिओला. शिक्षक हे प्रत्येकाच्या आयुष्यातील एक अतिशय महत्त्वाचे व्यक्ती असतात. आपल्या भारतीय संस्कृतीत गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वरा अशा पद्धतीने शिक्षकाला देवाचा दर्जा दिला गेला आहे. शिक्षक विद्यार्थ्याला शिक्षित करून चांगला नागरिक बनवतात. शिक्षक विद्यार्थ्याचे चरित्र, सवयी आणि करिअर घडवितात. एक शिक्षकच आपल्या विद्यार्थ्यांमध्ये विचार करण्याची क्षमता विकसित करतो आणि त्यांना आपल्या जीवनातील ध्येय प्राप्त करण्यात मदत करतो. प्रत्येक शिक्षकाची हीच इच्छा असते की त्यांचे विद्यार्थी जास्तीत जास्त प्रगती करून आपल्या शिक्षकांची मान अभिमानाने उंच करतो. माझ्या शालेय जीवनात देखील असेच एक शिक्षक मला लाभले आहेत, ज्यांचे महत्त्व माझ्या जीवनात अनन्यसाधारण आहे. माझे शाळेचे नाव बालमोहन माध्यमिक विद्यालय आहे व माझ्या आवडत्या शिक्षकांचे नाव जगदीश पाटील सर आहे. ते आम्हाला मराठी विषय शिकवितात. मी त्यांचे व्यक्तिमत्व, शिकवण्याची पद्धत आणि स्वभावाने खूप प्रभावित झालो आहे. ते अतिशय प्रेमळ आणि दयाळू आहेत. विद्यार्थ्यांमध्ये कोणत्याही प्रकारचा भेदभाव न करता ते सर्व विद्यार्थ्यांची काळजी घेतात. जगदीश पाटील सरांची मराठी व्याकरणावर विशेष पकड आहे. त्यांनी शिकवलेली कविता आणि धडे पुन्हा अभ्यासायची आवश्यकताच पडत नाही. जगदीश सर विद्यार्थ्यांशी गुरु शिष्याप्रमाणे न वागता एका मित्राप्रमाणे वागतात. अभ्यासाव्यतिरिक्त त्यांनी मला खाजगी समस्यामध्येही नेहमीच मदत केली आहे. जगदीश पाटील सर स्वभावाने जरी प्रेमळ असले तरी ते कायम असेच प्रेमळ नसून वेळ आल्यावर रागवणारे देखील आहे. त्यांना शिस्त खूप प्रिय आहे. जर कोण्या विद्यार्थ्याने कारण नसताना वेळेवर अभ्यास पूर्ण केला नाही तर ते त्याला शिक्षाही करतात. सर उच्च शिक्षित आहेत आणि त्यांचे मराठी भाषेतील ज्ञान पण खूप सखोल आहे. याशिवाय त्यांना इतर खूप साऱ्या चालू घडामोडीचीही माहिती देखील असते. या चालू घडामोडी आणि यासारखी खूप सारी उपयुक्त माहिती गोष्टींच्या माध्यमाने सांगून ते आमचे सामान्य ज्ञान वाढवतात. जगदीश पाटील सर आम्हाला फक्त पुस्तकी अभ्यासच न शिकविता शाळेत आयोजित होणाऱ्या खेळ तसेच स्पर्धामध्ये देखील भाग घ्यायला प्रोत्साहित करतात.
ते आम्हाला नेहमी हसत खेळत शिक्षण देतात. जगदीश पाटील सरांनी शिकवलेले धडे लवकर लक्षात राहतात. सरांमुळेच माझ्या मराठी भाषेविषयी प्रेम निर्माण होऊन मला लेखनाची आवड लागली आहे. जगदीश सर माझ्यासाठी तसेच माझ्यासारखी इतर विद्यार्थ्यांसाठी एक आदर्श आहेत. माझ्या जडणघडणीत त्यांचे योगदान नेहमीच महत्त्वाचे राहील. तर मित्रांनो, आजचे ह्या माझा आवडते शिक्षक हा निबंध तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कमेंटमध्ये लिहून कळवा आणि तुमच्याही आवडत्या शिक्षकाचे नाव कमेंटमध्ये नक्की लिहा. तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.